नमस्कार, RP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज बटाट्याची सुकी भाजी बनवणार आहे. तर ही दोशासोबत किंवा चपातीसोबत एकदम छान आणि चवदार टेस्टी लागते. यासाठी 2-4 बटाटे उकडून घेतलेले आहेत. तर जास्त पण उकडायचे नाहीत, थोडेसे उकडून घेतलेत, वरचं साल काढता यावं असं. तर एक कांदा कट करून ठेवलेला आहे. अशा पद्धतीनं बटाट्याच्या फोडी बनवून घ्यायच्यात. तर फोडी बनवता येतील असेच बटाटे उकडून घ्यायचेत. तर वाटाणे मी सोलून घेतलेले आहेत एक वाटीवर. तर गॅसवर कढई ठेवली आहे, तर फोडणी टाकायची भाजीला. एक चमचा तेल टाकायचे, अर्धा चमचा मोहरी टाकायची याच्यामध्ये. तर मोहरी चांगली तळल्यावर ह्याच्यामध्ये कांदा टाकून तळून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ टाकायचे. आता एकदम छान कांदा तळलेला आहे, तर याच्यात एक वाटी वाटाणा टाकायचा आहे हिरवा. तर वाटाणा भाजत आल्यावर याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची, लाल तिखट टाकायचे तेलामध्येच. तेलामध्ये टाकल्यामुळे एकदम रंग असा छान येतो, यामुळे तिखट तेलामध्येच टाकायचं. थोडीशी कोथिंबीर टाकायची. तर कोथिंबीर तेलामध्ये टाकल्यामुळे भाजीला एकदम छान अशी चव लागते आणि वास याच्यामधील सर्व भाजीला लागतो कोथिंबीरचा. तर आता फोडी केलेल्या याच्यामध्ये टाकून घ्यायच्यात, तेलामध्ये परतून घ्यायचे चांगलं. सुरुवातीला थोडंसं गरम पाणी टाकायचे. धने जिरे पावडर टाकलेला आहे मी. थोडंसं कांदा लसूण मसाला टाकायचा आहे. बेडगी मिरची पावडर टाकलं आहे रंग आणि चवीसाठी. तर आता थोडंसं पाणी हे आटेपर्यंत ह्याच्यावर गॅसवर ठेवायचं आहे, मध्यम गॅसवर. तर मी 5 मिनिट ठेवणार आहे असंच. आता सर्व पाणी आटेपर्यंत ह्याच्यावर गॅसवर झाकून ठेवायचे. तर आता एकदम छान अशी भाजी तयार झालेली आहे, बघू शकता. तर मी आता गॅस बंद केलेला आहे आणि पूर्ण कढईचा मसालाही सर्व फोडीला एकजीव करत आहे मी. तर बघू शकता एकदम छान अशी तयार झालेली आहे भाजी. तर रंग पण एकदम छान आलेला आहे आणि चवीला पण एकदम छान लागते. मुलांच्या डब्याला पण देता येते ही भाजी आणि दोशासोबत पण खायला छान लागते. तयार झालेली आहे भाजी, बघू शकता. तर माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.